ह्या वर्षी जर बघितलं तर आपल्याकडे पाऊसमानाचं कसं परिस्थिती होती?
पाऊस म्हणून प पहिल्यांदा सुरुवातीला भरपूर पाऊस झाला, नंतर फरक पडला पावसाचा. पाऊस पहिल्या पावसाने काही पिकं गेली, पण नंतर मात्र पाऊस उघडल्यानंतर व्यवस्थित कामकाज चालू झालं.
नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज आपण इथं एक नवीन विषय घेऊन आलेलो आहोत आणि ते बी शेतीविषयक कार्यक्रमामध्ये, तो म्हणजे आहे मलबेरी किंवा तुती फळबाग लागवड जी आहे ती. आणि ह्याच्यामध्ये कृषीविषयकमध्ये वेगवेगळ्या यशोगाथा आपण घेऊन येत असतो. आपण पाठीमागं बघतच आहात की ही मलबेरी किंवा तुतीची जी फळं असलेली बाग आहे आणि ही पारंपरिक शेतीला एक फाटा देत ह्या शेतकऱ्यांनी ह्या शेतीकडे वळलेले आहेत. तर जर बघितलं आपण तर पारंपरिक शेतीमधून जेवढा आर्थिक गणित त्यांचं साधत नव्हतं, त्याच्यामुळे ह्यांनी ह्या मलबेरी किंवा तुतीचे जे फळं आहेत ह्याच्याविषयी ह्यांनी लागवडीला सुरुवात केली. तर आज ह्या कार्यक्रमामध्ये जे शेतकरी आहेत अवसरी खुर्दमधलं तालुका आंबेगाव जिल्हा पुणे येथील सुरेश अभंग, ह्याच्या संदर्भात आपण त्यांच्याबरोबर ह्या पिकाकडे किंवा ह्या मलबेरी फळ किंवा तुती फळाकडं हे लागवडीसाठी कसे वळाले किंवा त्यांनी ह्या ह्याची लागवड करून त्याचा कसा आर्थिक स्थैर्य वाढवला, तर ह्या संदर्भात आपण गप्पा मारणार आहोत आणि त्यांचे सर्व जे अनुभव आहेत हे आपण आज पाहणार आहोत. तर नमस्कार, आपण जी पारंपरिक शेती करत होतात तर त्या शेतीला फाटा देत मलबेरी शेतीकडे कसे वळाला आहात?
नमस्कार सर. हो, शेती पारंपरिक पहिल्यापासूनच करत आलेलो आहे. वडिलांच्या हाताखाली कामं केलेली आहेत आणि शेतीची नांगरणी वगैरे ही सगळी माहिती आहे, त्याच्याबद्दल काय अडचण नाही. पण पिकं जी करत होतो ती पिकं एवढी इन्कमवाली नव्हती, त्याच्यामध्ये खाईल एवढंच आणि रा अशा पद्धतीची शेती चालायची आणि त्याच्यामध्ये प्रगती हा विषय नव्हता. आणि अशी प्रगती करत करत मग आम्ही शोधत चाललो आणि शोधून शोधून मग ह्या मार्गाकडे वळालो. तर आमचे बंधू परदेशात असतात आणि परदेशात त्यांचं जाणं येणं असल्यामुळं त्यांनी हे तिकडचं रिसर्च सेंटरला भेट देऊन ही मलबेरीची जात तिकडून आणली आणि त्याच्याबद्दल मला माहिती दिली, म्हणजे असं असं करायचं आहे आपल्याला, तर मी ॲग्री झालो आणि त्यांनी सांगितल्याप्रमाणे ती रोपं आणून आम्ही सुरू केलं.
आपण जमिनीची निवड या मलबेरी लागवडीसाठी कशा पद्धतीने केली, त्याचबरोबर जमीन तयार करताना काय तुम्हाला काळजी करावी लागली, त्याचबरोबर लागवड कशा पद्धतीने केली, त्याची मशागत कशी केली, एकरी किती काड्या किंवा रोपं लागवड करण्यासाठी लागलेले आहेत.
तर ही शेती करताना आम्हाला जी अवेलेबल शेती होती, जी वडिलांची शेती होती, या शेतीमध्ये लावण्याचा आम्ही प्रयत्न केला. त्याच्यामध्ये काय लागेल त्याच्यात बदल करण्याचा प्रयत्न केला की माती कशी असावी किंवा काय कसं असावं हे निर्णय आता हे जे के व्ही केचे शास्त्रज्ञ आहेत यांच्याशी चर्चा करून त्याचे माती परीक्षण वगैरे करून घेतलं, पी एच किती असावा याचा अंदाज घेतला आणि त्याप्रमाणे त्याला जो सामू आहे तो सात पाचचा सामू असावा असं त्यांनी सांगितलं. मग सात पाचचा सामू आहे का नाही ते चेक केलं, त्याच्यासाठी काय कमतरता आहे, कशाची कमतरता आहे, तर त्याच्यासाठी आम्ही शेणखत वगैरे आणि गांडूळ खत याचा वापर केला. आणि सुरू केल्यानंतर मग शेतीची नांगरट वगैरे करणे पद्धतशीर केलं, शेती नांगरट वगैरे कुळवणी विळवणी सगळी करून लेवल काढली, खतं घातली, त्याला शेणखत जास्त दिलं आपण, जवळजवळ एक एकराला पाच पाच ट्रॉल्या असं शेणखत टाकलं आणि शेती तयार करून घेतली आणि सारे पाडले. ज्यावेळेला शेती व्यवस्थित करताना आम्हाला प्रश्न आला की याचं अंतर किती असावं, अंतर किती असावं, त्या अंतराचा अंदाज घेतला आणि मग मात्र म्हटलं आम्ही काही व्हिडिओ पाहिले आणि शा काही हे शास्त्रज्ञ आहेत आपल्या के व्ही केचे, यांच्याशी माहिती करून चर्चा करून अंतराचा शोध लावला आणि ते म्हणले बाबा दोन फूट कतारीमध्ये लाईनमध्ये दोन फुटाचं अंतर असावं प्रत्येक रोपामध्ये. तर दोन फुटाचं अंतर ठेवण्याऐवजी आम्ही थोडंसं जास्त ठेवलं, अडीच फुटाचं ठेवलं आणि दोन लाईनीमध्ये एक मध्ये छोटा ट्रॅक्टर चालेल अशा पद्धतीचं अंतर सोडून आम्ही शेती नांगरट करून बेड पाडले. मध्ये ज्यावेळेस सारे पाडले त्यावेळेला त्या साऱ्यांच्या ज्या ओरंब्यावर आहे त्या ओरंब्यावर आम्ही खड्डे केले आणि त्या खड्ड्यामध्ये शेणखत आणि गांडूळ खत हे सगळं टाकून ट्रायकोडर्मा नावाचं एक औषध त्यांनी दिलं होतं. या यादव सर असतील, टेमकर सर असतील, यांनी त्याचं मार्गदर्शन केलं की त्याच्यात ट्रायकोडर्मा टाका म्हणजे तुम्हाला मुळांचं मुळकूज वगैरे रोग होणार नाही. आणि मग त्यामुळे त्याच्यावरती प्रक्रिया करून ती रोपं आम्ही लावून दिली. जी नर्सरी रोपं बनवून आणली ती त्याच्यामध्ये लावून दिली आणि ती रोपं लावल्यानंतर मग त्याला ठिबक केली. तर एक छाया चव्हाण म्हणून शेती कृषी विस्तार अधिकारी त्यांनी सांगितलं तुम्ही ठिबक करा, त्याच्यावर कन्सेशन आले, सरकारी सुविधा सम समजून सांगितल्या. मग आम्ही त्याच्याप्रमाणे ठिबक केली आणि त्या ठिबकप्रमाणे मग रोपं तजेलदार व्हायला लागली.
ह्याच्यामध्ये तुम्ही काही आंतर पिकंसुद्धा काही घेत असाल तर ह्याचीसुद्धा आपल्या शेतकरी बंधूंना माहिती आपण देण्यात यावी.
ज्या वेळेला अंतराने वाढत होती त्यावेळेला आंतरपिकं पण आम्ही घेतली आणि ती आंतरपिकं घेताना आंतरपिकं मेथी म्हणा त्याच्या उंचीच्या वर जाणारी पिकं नाही घेतली, छोटीच मेथी वगैरे कोथिंबीर अशी पिकं मध्ये घेतली आणि त्या पिकांपासून पण आम्हाला दोन वर्षापर्यंत ताकद मिळाली की आर्थिक ताकद जी मिळाली ती त्या आंतरपिकाने मिळाली. ज्या वेळेला आम्ही आंतरपिकं घेण्याचा प्रयत्न केला पण त्याच्यामध्ये खूप तण व्हायला लागलं. हे तणासाठी आम्ही त्याच्या मापाचा रोटर असा असलेला छोटा ट्रॅक्टर पाहिला आणि त्या ट्रॅक्टरने मध्ये रोटरून ते ग-, सगळं तण नाश केलं. त्याच्यामुळं मजुरी कमी लागली आणि वरंब्यामध्ये जी राहिलेली तणं आहेत ती हाताने काढून घेतली, खुरपणी केली आणि अशा पद्धतीने त्याला थोडंसं खत लावून वगैरे केलं आणि ती आंतरमशागत करून आतमध्ये जे शेणखत पांगवलं ते रोटरने खालीवर झालं आणि त्याच्यामध्ये मग मेथी टाकली काही भागामध्ये, काही भागामध्ये कोथिंबीर टाकली. अशा पद्धतीने आंतरपीक आणि काही ठिकाणी गाजर पण टाकलं आणि अशा दोन्ही तिन्ही पिकांचा फायदा आम्ही घेतला. असे अधूनमधून आम्ही ती दोन वर्षापर्यंत उलटपालट पिकं घेत राहिलो.
मलबेरी ज्यावेळेस तुम्ही लागवड केली तर त्यावेळेस तुम्हाला एकरी काड्या किंवा रोपं जे आहेत ह्याची संख्या किती लागली?
हे सगळ्या याला आंतर सगळा अंदाज काढला, मोजणी केली आम्ही आणि त्या मोजणीमध्ये एका लाईनला इतकी काड्या बसतात अशा पद्धतीने आम्ही जवळजवळ साडेतीन हजार काडी लावली.
जर आपण बघितलं तर ह्या मलबेरी शेतीमध्ये आपण ज्यावेळेस लागवड केल्याच्यापासून फळ काढणीपर्यंत ह्याचं खत व्यवस्थापन आपण आत्तापर्यंत कशा पद्धतीने केलेलं आहे?
ज्यावेळेला रोप लागण केली त्यावेळेला पहिले खड्डे खोदले आणि प्रत्येक वरंब्यावर खड्डे घेताना अडीच फुटावर खड्डे घेताना त्या खड्ड्यामध्ये शेणखत आणि गांडूळ खत ह्याचं पहिलं हे थोडं थोडं टाकलं, अगदी थोडं, आणि ते टाकून त्याच्यामध्ये रोप लावून ठिबक चालू केली अशा पद्धतीने. आणि काही दिवसांनी म्हणजे आठ दिवसानंतर त्याला थोडीशी मात्रा ह्याची दिली, जे ऑर्गॅनिक खतं मिळतात त्यातली ती थोडी थोडी मात्रा आपण लावली आणि त्याच्या पण नंतर पाण्याच्या ठिबकमधून काही लिक्विड खतं सोडली आणि अशी सोडताना त्या त्याची वाढ चांगली होत चालली. आणि नंतर मग मात्र त्याला काही मध्ये रोटरने आणि शेणखत याच्याशिवाय दुसरं काही टाकलं नाही आणि जवळ पण गांडूळ खत घातलं आणि अशा खताची मात्रा देऊन त्याची वाढ केलेली आहे. बाकी काही नाही त्याला. ते हे रानटी झाड असल्यामुळं याची वाढ चांगली होते आणि याला जास्ती अशी दुखणी काही नाही आहेत, त्याच्यामुळं खताचं व्यवस्थापन असं वेगळं काही आणखी करावं लागतं असंही काही नाही. तर ह्या खतामध्ये ते भरपूर वाढतं आणि खतं उलटी आपण ही खतं दिली तर ते खूपच चांगलं वाढतं, नाही तर तसं तर झाड ते कठीण आहे आणि त्याला रोगराई काही नाही आहे. फक्त आपण जर ज्या वेळेला ट्रॅक्टरने आतमध्ये मशागत करतो त्यावेळेला त्याच्या जर मुळ्या तुटल्या तर त्याला फंगस वगैरे अशा प्रकारचे सड वगैरे खोडामध्ये होत असते सालीमध्ये.
आत्ताच आपण जी खत व्यवस्थापनाची माहिती दिली तर त्याच पद्धतीने आपण ह्या बागेला खतांचं व्यवस्थापन झाल्याच्या नंतर पाणी व्यवस्थापन हे आपण कशा पद्धतीने करतात?
पाणी व्यवस्थापन करताना आम्ही ज्या वेळेला इथल्या छाया चव्हाण म्हणून शेती कृषी विस्तार अधिकारी आहेत त्यांनी सांगितलं की अशा अशा स्कीमा आहेत महाराष्ट्र शासनाच्या आमच्याकडं, त्या स्कीमांमधून तुम्ही ठिबक सिंचन करू शकता. तर आम्ही ठिबक सिंचन माहिती घ्यायला गेलो, पण त्या ह्याच्यामध्ये ते लवकर सँक्शन व्हायना म्हणून आम्ही स्वतःच ठिबक खरेदी करून ती टाकून दिली आणि त्याच्यापासून पाणी व्यवस्थापन चालू केलं. आणि ते पाणी व्यवस्थापन करताना म्हणले याच्यात लिक्विड खतं असतात. एक शेती शेती अधिकारी आहेत असे एक नारायणगावचे कांबळे म्हणून, त्यांनी सांगितलं लिक्विड खतं तुम्ही सोडा. तर त्या चव्हाणबाई म्हणल्या तुम्ही एक काम करा की तुम्ही ऑर्गॅनिकच खेती शेती करा, कारण केमिकलने शेती कडक झालेली आहे. मग ऑर्गॅनिक शेती कशी करायची, तर मग त्याच्यासाठी आम्ही यांच्याशी संपर्क साधला कृषी विज्ञान केंद्र नारायणगाव, आणि त्या ठिकाणी गावडे सर, टेमकर सर यांची भेट झाली. त्यांनी माहिती दिली की सोडोमोनास, ट्रायकोडर्मा वगैरे हे सोडत जा तुम्ही. त्याच्यानंतर काही न्यूट्रिएंट दिली त्यांनी, ती न्यूट्रिएंट सोडायला सुरुवात केली. अशा पद्धतीने परत K M B, P S B हे सोडलं. कधी छाटणी केल्यानंतर त्या छाटणीमध्ये ज्या वेळेला जी औषधं सोडली ती हां औषधं सोडली ती आठ दिवसांनी पाणी सोडायचं, आठ दिवसांनी पाणी, आणि जरा लवकर ही चुनखडी जमीन असल्यामुळं थोडं लवकर पाणी मागतं आहे, त्याच्यामुळं लवकर पाणी देऊन देऊन मग असं एक आठ दिवसांनी, सात दिवसांनी, आठ दिवसांनी पाणी देत आलो आणि अशा पद्धतीने त्याची वाढ झाली. आणि ती खतं, बाकी जास्त काही नियोजन दुसरं काही नाही याला, एकदम सोपं पीक आहे. आणि त्यातून अशी परिस्थिती असते की कधी कधी पाऊस झालेला असतो, मग अशा वेळेला पाणी देत नाही, थांबावं लागतं. आणि साधारण जर कोरड पडली, झाडाला कोरड वाटली तर मग पाणी द्यायचं. आणि अशा वेळेला छाटणी झालेली असेल तर त्याला पाण्याला सुरुवात करायची, खताला सुरुवात करायची, मध्ये रोटरनी करायची आणि ते सगळं त्याच्यातून औषधं सोडायची. हे सगळं करताना एक पंचेचाळीस दिवसाचा अवधी जातो पुन्हा फळं यायला आणि पाला यायला. तर ज्यावेळेला पाल्याचा फुटवा होतो तो फुटवा होण्यासाठी कृषी केंद्राचंच मार्गदर्शन करायचं आणि ते घेऊन मग आम्ही ती चर्चा करून त्या सरांशी चर्चा करून, टेमकर सरांशी, गावडे सरांशी चर्चा करून आणि त्या पद्धतीने आम्ही त्याला पाणी दिलं. आणि मग पंचेचाळीस दिवसांनी त्याला फुटवा निघून फळं यायला सुरुवात झाली. अशी फळं छोटी छोटी सुरू झाली, नंतर नंतर ती मोठी होत गेली आणि ज्या वेळेला तोडायला येतात त्यावेळेला जवळजवळ पन्नासावा एकावन्नावा दिवस उगवतो.
छाटणीचं व्यवस्थापन सुद्धा एक महत्त्वाचं असतं आणि हे आपण कशा पद्धतीने करतात आणि त्याचा फळ धारण्यासाठी किंवा पुढं फळं येण्यासाठी कशा पद्धतीने उपयोग त्याचा होऊ शकतो?
तर ते काही उंची वाढायला लागली आणि फळं संपली की मग त्याची छाटणी करावी लागते. आणि छाटणी त्याच्यानंतर दोन वर्षानंतर छाटणी करायला आली पहिली. मग ती छाटणी केल्यानंतर जी ज्या एक्स्ट्रा वाकडी तिकडी जी झाडं वाढलेली होती ती लेवलमध्ये आणली, त्यांना आकार दिला. आकार दिल्यानंतर त्यांना मग पालवी फुटली आणि ती छाटणी प फळं आली, ती ते तीन महिन्यामध्ये फळं येतात. आणि ती तीन महिन्यात फळं गेली की पुन्हा छाटणीला येतं. तर त्याच्यानंतर ते असं तीन तीन महिन्याचा पिरियड, चार महिन्याचा पिरियड जातो. तो वर्षातून वर्षाचे तीन सीजन असतात, उन्हाळा, हिवाळा, पावसाळा. ह्या प्रत्येक महिन्या प्रत्येक सीजनमध्ये एकदा छाटणी करावी लागते. आणि सुरुवातीला छाटणी केली की सीजन संपेपर्यंत सीजन संपेपर्यंत चार महिन्यापर्यंत सीजन संपतो आणि दुसऱ्या चार महिन्यात पुन्हा दुसरा सीजन येतो. असे तीन आपल्याला उत्पादनं याच्यापासून घेता येतात.
हे जे मलबेरी जे पीक आहे ह्या फळबागेला आपण कीड आणि रोग ह्याचं व्यवस्थापन कशा पद्धतीने केलं जातं आणि त्याचबरोबर ह्याचं आपण नियोजनसुद्धा कशा पद्धतीने करतात?
तर ह्या ज्या रोग येतात त्याच्यात उंटाळी वगैरे छोटीशी एखाद्या वेळेस येते, क्वचित ठिकाणी जास्त दा डार्क पाला झाला तर अशा ठिकाणी येते. तर त्यावेळेला त्याला कडू लिंब तेल मारलं तरी चालतं. ते फवारणीमध्ये दोन एम एल लिटरला घ्यायचं, पंपाला तीस एम एल तीस एम एल असं फवारणी केली तर ती उंटाळी जाते, ती क्वचित येते, ती येतही येते अशी नाही. हे रानटी झाडं असल्यामुळे त्याच्यात कीड हा प्रकारच नाही.
आत्ताच आपण जे माहिती सांगितली की आम्ही जैविकचा वापर जास्त करतात, तर हे जैविकचा वापर हा कीड रोग व्यवस्थापनामध्ये कशा पद्धतीने आपल्याला उपयुक्त ठरतो?
ज्या वेळेला आपण खालून वखरणी करतो, रोटर मारतो, त्यावेळेला काही मुळ्या तुटल्या जातात. आणि मुळ्या तुटल्यानंतर अशा वेळेला ज्या ठिकाणी मुळी तुटली जाते त्यावेळेला त्याच्या खोडावर एक वेगळा असा परिणाम होतो, त्याच्यातून पाणी यायला सुरुवात होते आणि ती साल फुगते. मग तो फोड फोडल्यानंतर तिथे सडलेला भाग असतो तो पूर्ण विळखा मारण्याची शक्यता असते. अशा टायमाला आपण निरीक्षण करणं झाडांचं फार गरजेचं आहे. नेहमी शेतावर फेरी मारणं, झाडांच्या खोडावर फिरून येणं आणि ती खोडी खोडी पाहू खोडं पाहून लक्षात घेणं की याला काय झालेलं आहे, इथून पाणी काय येतं. मग त्याच्यावर आपण अंदाज आला मला की असं झालेलं आहे, तर मग आम्ही टेमकर सरांशी कृषी विज्ञान केंद्र नारायणगाव यांच्याशी संपर्क साधला. मग रात्रीचं बोलायला लागलो होतं, त्यांनी फॅमिली डॉक्टरसारखं रात्री पण फोन उचलून आम्हाला सहकार्य केलं. आणि अशा वेळेला तिथे गेल्यानंतर गावडे सर भेटले, गावडे सरांनी पण त्याची माहिती दिली आणि ह्या सगळे माहिती देताना त्यांनी सांगितलं की तुम्ही ट्रायकोडर्मा पाण्यातून सोडा, तो गुंडाळून जाईल. पुन्हा सुडोमोनास सोडा आठ दिवसानंतर. एका भरणीमध्ये ते सोडलं, दुसऱ्या भरणीमध्ये मध्ये पाटपाणी पण सोडावं लागतं कधी कधी. मग असं करताना त्याच्यामधून ती औषधं सोडली. नंतर मग त्याला ज्या वेळेला बार निघायला लागला त्यावेळेला फुलोरा आला त्यावेळी त्यांनी फुगवणीसाठी पण ऑर्गॅनिक औषधं दिली. ती ऑर्गॅनिक औषधं K M B, P S B वगैरे हे सोडायला सांगितलं, तीही सोडली. एकरी जशी लागतात त्याप्रमाणे आम्ही सोडली आणि त्याच्यापासून सगळ्या रोगाचं निरसन झालं.
ही जी मलबेरी बाग आपण लागवड केलेली आहे ह्याचं फळधारणा कधीपासून सुरुवात होते आणि त्याचबरोबर ह्याचं काढणी व्यवस्थापन कशा पद्धतीने करतात?
पिकाला ज्यावेळेला आपण छाटणी केल्यानंतर त्याला फुलोरा निघतो पाणी दिल्यावर, मग पाणी दिल्यानंतर जो फुलोरा येतो तो गुच्छाने येतो, तो जागजागी फुलोरा येतो, तो लहान असतो. त्याच्यानंतर तो थोडा थोडा मोठा होतो आणि त्याच्यानंतर प्रत्येक गुच्छामध्ये दहा फळं पंधरा फळं अशी येतात आणि ती मोठी मोठी होत झाली की नंतर पंधरा ते वीस दिवसांनी त्याला लालसर रंग यायला सुरुवात होते आणि साधा रंग गुलाबी रंग येऊन नंतर तो एकदम लाल होतो. लाल झाल्यानंतर ते फळ मोठं दिसायला सुरुवात होते आणि मग त्याच्यानंतर मग त्याला काळा कलर ज्या वेळेला होईल त्यापर्यंत, जोपर्यंत लाल असतं तोपर्यंत आंबट असतं आणि त्याच्यानंतर ते काळ्या रंगाचं आंबळासारखा कलर होईल त्यावेळेला ते परिपक्व झालं असं समजायचं आणि मग ती हार्वेस्टिंग त्यावेळेला तोडणी चालू करायला लागते.
मलबेरीचे फळं काढता वेळेस आपण कशा पद्धतीने काळजी घेतली जाते ह्याच्यात?
फळं तोडताना जी काळजी घ्यायची असते ती आल्हाद तोडणं, कारण थोडं जरी दाबलं गेलं ते पंक्चर होतं, तर त्याच्यासाठी ते आल्हाद फळ तोडावं लागतं आणि ते फळ तोडताना आल्हाद घेऊन ट्रेमध्ये ठेवावं लागतं आणि तो ट्रे बरोबरच धरावा लागतो. अशा पद्धतीने एकदाच त्याला टच असतो आणि नंतर लगेच पॅक करायचं, अशा पद्धतीची त्याची पॅकिंग असते.
मलबेरी फळांचं काढणी केल्याच्या नंतर आपण त्याचं पॅकेजिंग आणि तुम्ही मार्केटिंग कशा पद्धतीने केलं जातं?
ह्याचं पॅकेजिंग असं करतो की खास त्यासाठी एक बॉक्स असतात जी स्ट्रॉबेरी वगैरे भरतात त्या पद्धतीने आम्ही मार्केटला पाहून आलो ती कशी भरतात, तर त्या पद्धतीचं आम्ही बॉक्स आम्ही महाबळेश्वरला चक्कर मारली, तिकडे दीपक सर भेटले, तर दीपक सरांनी पण मार्गदर्शन केलं आणि त्यांनी ते मार्गदर्शन केल्यानंतर ते जी पॅकेजिंग आहे ती त्या पद्धतीची साईजची ती बॉक्स आणली आम्ही आणि त्या बॉक्समध्ये एकशे साठ ग्रॅम ऐंशी ग्रॅम असा माल बसतो आणि ती पॅकिंग करून त्याला खालून पान टाकणे, वरून पान टाकणे, अशा पद्धतीने पॅक करणे आणि अशी पॅकेजिंग करून ती ती बॉक्स एक क्रेटमध्ये भरणे, एका क्रेटमध्ये पन्नास पन्नास बॉक्स भरून आम्ही सप्लाय देतो. तो सप्लाय आम्ही मुंबई मार्केटला देतो, काही ज्यूस सेंटरला देतो किंवा काही लोकं असे फुटपाथला विकणारे ते येऊन घेऊन जातात, अशा लोकांना आम्ही ते माल देत असतो. अशा पद्धतीची मार्केटिंग. आणि सुरुवातीला आम्ही विचारायला गेलो त्या लोकांना की हे चालेल का तुमच्याकडे, इथे अजून ओळख नव्हती त्या मालाची, तर ओळख होता होता जरा फुटपाथला मंचरला जा, नारायणगावला जा, इकडे जा, तिकडे जा, अशा पद्धतीने मार्केट शोधली आणि ती मार्केट आम्हाला अवेलेबल झाली, आम्हाला बरं वाटलं आणि मग तिथून पुढं आम्ही जास्त माल पकडायला सुरुवात केली आणि तो माल विकायला सुरुवात केली.
मलबेरी बागेतील मजुरांचं व्यवस्थापन आपण कशा पद्धतीने करतात?
तर ते व्यवस्थापन करताना ही मलबेरी पीक ज्यावेळेला तोडायचं असतं, माल तोडायला येतो त्यावेळेला हे मजूर आणि मधली वखरणी वगैरे करायची, ते ट्रॅक्टरला बोलवणे वगैरे ते ट्रॅक्टरवाले करतात, किंवा काही सारे बांधणे वगैरे ठाकर समाजाची काही लोकं इथं असतात त्यांना त्यांच्या हाताने आम्ही बांधण करून घेतो. म्हणजे क्षेत्र बांधून देतात ते लोक. पण ज्या वेळेला तोडणी चालू होते त्यावेळेला त्याच्या अगोदर पंधरा दिवस आपल्याला मजूर शोधावा लागतो आणि फिक्स करून ठेवावा लागतो. तो एकच टोळी फिक्स करून चालत नाही, तीन तीन ठिकाणी फिक्स करायचं. हे नाही आले तर ते मजूर, ते नाही आले तर ते मजूर, पण ते हार्वेस्टिंगला ज्या वेळेला येतं त्यावेळेला त्या ॲट ए टाईम ते तोडावंच लागतं. ते दुसऱ्या दिवशी राहत नाही, ते गळून पडतं. मग त्या दिवशी तोडायला माणूसच पाहिजे. जर हे नाही आले, एक तासभर थोडं पंधरा वीस मिनिट लेट झाले, लगेच दुसऱ्याला फोन आणि दुसऱ्याला फोन करून बोलून घ्यायचे, ती गाडी भरून येते, ते मजूर कामाला लागतात.
ही जी आपण आत्तापर्यंत जे तुम्ही सांगितलं आहे तर ह्या वेगळ्या शेतीला आपल्याला कुटुंबाचं पाठबळ हे कशा पद्धतीने भेटलेलं आहे?
कुटुंबाचं पाठबळ चांगलं आहे, कारण कसं हे जे काम करताना आहे आम्हाला रिलीवर, म्हणजे मी जर अडकलो कशा दुसऱ्या कामामध्ये त्यावेळेला मुलगा काम पाहतो आणि मुलगा विक्रीचं पण काम पाहतो. रोजचं त्याचं काम असतंच, पण ते शेतीमध्ये पण त्याला काम पाहावं लागतं. आणि हे करताना शिवाय मजूर कमी पडले तर सुनबाई स्वतः उतरते आणि हार्वेस्टिंग करायला मदत करते, किंवा सौ पण उतरतात, त्या दोघेजण मिळून तोडणी करतात. त्याच्यामध्ये दोन लेबर कमी आहेत तर मग आपले दोन घुसवायचे आणि ते काम पूर्ण करायचं. सूर्यास्तापर्यंत काम पूर्णच करावं लागतं. अंधार पडल्यानंतर मात्र आपल्याला काही सापडत नाही फळ, ते काळ्याच रंगाचं असतं त्यामुळे दिसतही नाही. म्हणूनसाठी ती फळं ही सूर्यप्रकाश असताना शोधावी लागतात आणि काढावी लागतात. त्याच्यासाठी आपल्याला सगळ्यांना त्याच्यात उतरावं लागतं. कधी कधी मी सुद्धा स्वतः काम करतो, आम्ही चौघेही कामाला त्याच्यामध्ये मदत करतो.
मलबेरी बागेचं आर्थिक नियोजन आपण कशा पद्धतीने करतात, त्याचबरोबर तुम्हाला एकरी उत्पादन किती येतं?
सुरुवातीला तर रोपांचा खर्च एकदाच झालेला आहे, परत काही खर्च नाही. प पुन्हा पुन्हा फक्त रोटरनी होते, शेणखत टाकणे होते. तर शेणखताचा खर्च आता समजा एकरी आम्हाला नऊ दहा ट्रॉल्या टाकाव्या लागतात, तो खर्च होतो. एक पन्नास एक हजारापर्यंत खत जातं आणि पन्नास एक हजाराचं गांडूळ खत जातं, असं एक लाख रुपयाचा खर्च होतो. आणि वीस एक हजाराची ऑर्गॅनिक औषधं त्याच्यामधून सोडावी लागतात, तो एक खर्च होतो. त्याच्यानंतर खर्च काही नाही, पूर्णपणे हार्वेस्टिंगवर वाट पाहणे, म्हणजे दुसरा काय त्याच्यासाठी वेगळा खर्च करावा लागत नाही. तर याच्यात आपला या ला एक लाखाचा जरी खर्च झाला किंवा सव्वा लाखाचा खर्च झाला तर त्याच्यानंतर त्याच सीजनला आपल्याला अडीच ते तीन लाखापर्यंत उत्पादन मिळतं, जे इन्कम, कारण पॅकेजिंगमध्ये काही खर्च होतो तर तो सगळा खर्च जाता आपल्याला दीड लाख दोन लाख एका सीजनला शिल्लक राहतात. असे तीन सीजन पार पडतात. तर एका सीजनमध्ये कमी क बाजारभाव मिळतात पावसाळा सीजनला आणि उन्हाळा सीजनला पण थोडे कमी बाजारभाव मिळतात. पण त्याच्यामध्ये सुद्धा सरासरी आपल्याला दोन लाखापर्यंत दर सीजनला असे सहा लाख रुपये एकरी उत्पादन मिळतं.
ह्या मलबेरी फळांचं औषधी गुणधर्म जे आमचे प्रेक्षक आहेत ह्यांना आपण थोडक्यात जरा सांगावं, म्हणजे ह्याची माहिती आपल्या प्रेक्षकांना त्याचा भेटन.
हे फळ डायबिटीससाठी जास्त चालतं, हे शुगर फ्री आहे आणि याच्यामध्ये डी व्हिटॅमिन जास्त आहे. दुसरी गोष्ट, हे कोलेस्ट्रॉलसाठी सुद्धा चालतं, ही पचन सु संस्थासुद्धा चांगली करतं. आणि दुसरी गोष्ट म मनशांती याच्यापासून खूप मिळते. हे घेतल्यानंतर ज्यावेळेला आपण याचा मलबेरी शेक घेतो त्यावेळेला चांगली झोप लागते आणि झोप जर चांगली झाली आणि पोटही साफ झालं तर माणूस दुसऱ्या दिवशी फ्रेश राहतो. म्हणूनसाठी याची आहारात फार गरज आहे आणि कॅन्सरसाठी सुद्धा चालतं, रक्तशुद्धीसाठी सुद्धा चालतं. या सगळ्या गोष्टीसाठी तर ही जास्त मोठ्या लोकांमध्ये याची मागणी आहे, त्याच्यामुळे हे लोक जास्त वापरतात आणि जी मोठी लोकं आहेत हीच ते वापरतात. आपल्या लोकांना त्याची किंमत अजून माहीत नाही आणि इकडं प्रचलित नाही. अशा पद्धतीचे हे फळ आहे, तर हे खूप शरीराला आरोग्याला उपयुक्त आहे.
आत्तापर्यंत आपण खूप चांगल्या पद्धतीने गप्पा मारलेल्या आहेत आणि चांगल्या पद्धतीने तुमची जी शेती आहे ह्याच्याविषयी आपण मा मार्गदर्शन माहिती दिलेली आहे. तर जाता जाता आपण आमच्या प्रेक्षकांना त्याचबरोबर शेतकरी वर्गांना काय संदेश द्याल?
तर याच्यामध्ये नवयुवकांनी जरूर ह्या याच्यामध्ये उतरावं. निव्वळ हीच फळशेती केली पाहिजे असंही काही नाही, पण त्यांनी अनेक याच्यामध्ये बेरी प्रकार अनेक आहेत, जांभूळ आहे, हे यालाच खूप मागणी आहे आणि आपल्याकडं उत्पादन नाही, बाहेरून मागवावं लागतं, तर याचं उत्पादन करायला हरकत नाही. अशी फळं भरपूर आहेत आणि फळफळावळमध्ये आणि याच्यामध्ये सगळ्या युवकांनी उतरायला हरकत नाही. याच्यामध्ये अर्थार्जन हे निश्चितच होतं.
आज इथं आपण जी तुम्ही चांगली माहिती दिली त्याचा नक्कीच आपल्या शेतकरी बंधूंना आणि अनुभवाचा तुमचा जो अनुभव आहे तो तुम्ही जे इथं सांगितला त्याचा नक्कीच शेतकरी बंधूंना आमचा फायदा होईल आणि तुम्हाला पुढच्या वाटचालीसाठी डी डी Sahyadri मार्फत किंवा सर्व आमच्या टीममार्फत तुम्हाला शुभेच्छा देतो. नमस्कार.